मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी चाललो आहे जेजुरीला. तर जेजुरीला जायचं कारण काय, तर असंच काय घरी काही काम नव्हतं म्हणून म्हणलं चला आता फिरायला मित्रांनो. तर सर्वातपर्यंत ह्यांनी गाडी वगैरे मस्तपैकी पुसली. आम्ही दोघं जाणार आहे. हे बघू शकता, गाडी खूप खराब झालेली, काही त्याचा काही विषय नाही. आणि काय होतं माहिती आहे का, आता हे गाडी स्पोर्ट बाईक आहे. स्पोर्ट बाईकला जर कुठं जर बाहेर जर जायचं म्हणलं ना, तर मित्रांनो ह्याच्या चैनीला अवश्य आपलं ऑइल करून चला. जर साधं जर ऑइल वापरलं तरी चालतं, असं काही विषय नाही, पण हे मोटलचं बेस्ट राहतं. तर भावांनो, आता इथनं आपण निघूया. येळकोट येळकोट जय मल्हार. पूर्ण गाव बंद आहे, फक्त असं गाड्या वगैरे चालत असते, पण दुकान आहे, बघू शकता सगळं बंद झालेलं आहे. सगळं टॉप. आता आपण पेट्रोल टाकायला आलेलो आहे. तर इथंच आपल्याला पेट्रोल टाकायचं, परत काय आपण काय पेट्रोल टाकणार नाही. नॉनस्टॉप गाडी इथंच येणार डायरेक्ट माघारी. म्हणजे 4.48 500चं. श्रीगोंदा गेट गेट पाडलेला, नेमकं रेल्वे आली ती बघा कसं रेल्वे दिसते, काय धडक धडक. भावानं बघू शकता, हा जे पूल दिसतोय ना, हा आहे दौंडचा पूल. तर भावानं हा ब्रिज, दौंडचा ब्रिज बघा कसला आहे, वाटतंय ना खतरनाक. त्याच्या खालनं रेल्वे जाते बघा. आता हे दिसत नाही, पॅक केलं पहिलं दिसायचं. दौंड सिटी मोठी राव, आपल्या श्रीगोंद्यापेक्षा मोठी सिटी. भारी वाटतं जेव्हा जेव्हा पण मी इथं येतो ना, भारी वाटतं. मी इथं दौंडच्या पुढे आलेलो आहे. रसवंती कोणतं आहे, स्वामी समर्थ. हे बघा जुन्या पद्धतीचा, जुनीच पद्धत आहे वाटतं ही काढायची ना, जुन्या पद्धतीने रस काढतात मित्रांनो. खाली मशीन आहे त्याची. अरे पहिलं ह्याचं होतं होतं बैल लावायचं, बैल, हा बैल. आणि तसं आपण इथं मंदिराच्या मुख्य द्वारपाशी आलेलो आहे इथं, हे बघा शकता. तर तुम्हाला आतमध्ये गेल्यावर आपल्याला काय काय बघायला भेटतात बघू आपण. चल डायरेक्ट आतमध्ये जाऊ. लय पाय भाजतात. मागच्या वेळी चालतो ना मी, इथं काम चालू होतं ते काढलं. आज कोण रे? शुक्रवार. चांगले आहे.
तर मित्रांनो, आम्ही इथं मंदिराच्या पुढे आलेलो आहे आणि विषय असा झाला आहे की लाईन लय मोठी, लाईन लय मोठी असल्यामुळे आपल्याला काही नंबरला काही थांबता येणार नाही, तर आपल्याला घरी जायला पण लय उशीर होईल.
दर्शनासाठी लाईन किती मोठी लागलेली आहे बघा. भाविकांची गर्दी खूप असते मित्रांनो इथं. गडावरनं खाली बघितलं तर मित्रांनो पूर्ण गाव दिसतं. आणि हे जे दरवाजे आहेत ना, म्हणजे हे खिडक्या, असली गार हवा येते राव, एसीच फेल आहे याच्या पुढं, असलं खतरनाक आहे नॅचरल हवा.
हे मंदिर आहे, हे काय ते मोफत दर्शन रांग, म्हणजे काय पैशामध्ये रांग आहे का पैसे?
पुन्हा संध्याकाळच्या 8 वाजल्यात आणि आम्ही करत आहे जेवण. आणि सगळ्यांच्या ताटात बटाटा आणि माझ्या ताटात पण बटाटाच. भाकर आहे ज्वारीची. तर मित्रांनो जेवण करू आणि नंतर न भेटू. का इकडं कुत्री वगैरे बसल्यात इकडं. पुन्हा संध्याकाळच्या 8 वाजल्यात आणि आम्ही करत आहे जेवण. आणि सगळ्यांच्या ताटात बटाटा आणि माझ्या ताटात पण बटाटाच. भाकर आहे ज्वारीची. तर मित्रांनो जेवण करू आणि नंतर न भेटू. का इकडं कुत्री वगैरे बसल्यात इकडं.